नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 13 जुलै दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 13, 14 आणि 15 जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश करत असाच पश्चिम बंगाल करत बंगालच्या उपसागरापर्यंत ॲक्सेस ऑफ मान्सूनची ट्रफ सक्रिय आहे. तसेच ऑफशोअर ट्रफ इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय आहे. यानंतर उद्या इकडे बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल आणि परवा याचं कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल आणि या कमी दाबाच्या क्षेत्राची दिशा ही अशीच इकडे छत्तीसगड, मध्य प्रदेश करत अशीच राजस्थान, गुजरातकडे असणार आहे. याच्यामुळे किंवा या सिस्टीममुळे विदर्भात तसेच कोकण किनारपट्टीवर आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात पावसाची तीव्रताही वाढणार आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज 13 जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर आजचा तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 14 आणि 15 जुलैचा. तर सर्वप्रथम आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे ही जी कोकण किनारपट्टी आहे आणि मुंबई विभाग आहे या भागात काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी 13 जुलैसाठी आहे. याच्यानंतर नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा मान्सूनच्या सरींचा अंदाज आजसाठी आहे. मान्सूनच्या सरी अधूनमधून या पश्चिम घाट भागात सक्रिय राहतील. याच्यानंतर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ हा जो पट्टा आहे या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. यानंतर अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे या दोन जिल्ह्यात एखाद दुसरी रिमझिम पावसाची सर आजसाठी सक्रिय होऊ शकते. नाशिक मध्यवर्ती पूर्व भाग, नगरचे पश्चिम मध्यवर्ती भाग तसेच पुणे मध्यवर्ती पूर्व, सातारा, सांगली, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यांचे मध्यवर्ती आणि पूर्व भाग या जिल्ह्यातून सुद्धा आज रिमझिम पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. ह्या सरी अधूनमधून येत राहतील. असं काय नाही की एकदा पाऊस सुरू झाला की कायमचा राहील, असं काय नाही. अधूनमधून एक दोन पावसाच्या रिमझिम सरी सक्रिय राहतील. राहिलेले जे विभाग आहेत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड या पट्ट्यातून सुद्धा एका दुसरी रिमझिम पावसाची सर, मध्यम स्वरूपाचा पाऊस आजसाठी राहील. पण हा पाऊस या भागातून सार्वत्रिक असा नसेल, काही भागात असेल तर काही भाग कोरडे राहतील. त्याच्यानंतर जर तालुका वाईज आजचा 13 जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे कुडाळ, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली, राजापूर, लांजा, संगमेश्वर, रत्नागिरी, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, मनमाड, म्हसाळा, महाड, रोहा, पेण, सुधागड, खालापूर, पनवेल, उल्हासनगर, अंबरनाथ, ठाणे, वसई, मुंबई विभाग, विक्रमगड, पालघर, डहाणू, याच्यानंतर मोखाडा, जहावर हा जो पट्टा आहे, ही जी किनारपट्टी आहे, या किनारपट्टीवर काही भागात मध्यम स्वरूपाच्या, या तालुक्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. यानंतर सुरगणा, कळवण, दिंडोरी, पैन, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, शहापूर, अंबरनाथ हा जो पट्टा आहे, जुन्नर, मावळ, मुळशी, वेल्हे, भोर, पुणे सिटी, सासवड, बारामती, याच्यानंतर पोलादपूर, महाबळेश्वर, वाई, मेढा, सातारा, पाटण, कराड, खंडाळा, याच्यानंतर शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, पन्हाळा, शिरोळा तसेच वाळवा, पलूस, विटा हा जो पट्टा आहे, या पट्ट्यातून काही भागात मध्यम तर काही भागात रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी 13 जुलैसाठी राहील. आता हा तालुका वाईज हवामान अंदाज झाला. याच्या व्यतिरिक्त आपण मागाशी जिल्हा वाईज पण हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यानुसार सुद्धा आजसाठी पावसाचा अंदाज राहील. तर हा झाला आजचा 13 जुलैचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्या 14 जुलै पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीवर काही भागात मध्यम तर काही भागात मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. याच्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या पट्ट्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी रिमझिम किंवा मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस उद्यासुद्धा विदर्भात नसेल. अकोला, बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या पट्ट्यातसुद्धा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून उद्यासुद्धा नसेल. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगलीचे पूर्व मध्यवर्ती भाग, सातारा, पुणे, नाशिक पूर्व मध्यवर्ती भाग, नंदुरबार, धुळे एका दुसरी रिमझिम पावसाची सर थोड्याफार क्षेत्रासाठी सक्रिय होईल आणि थोड्या वेळानंतर तीसुद्धा विरून जाईल. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग, या पश्चिम घाटभागात मान्सूनच्या रिमझिम पावसाच्या किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसांच्या सरी अधूनमधून या पट्ट्यातून येत राहतील या पश्चिम घाटातून.
त्याच्यानंतर 15 जुलै रोजी इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूरचे पश्चिम भाग या पट्ट्यातून मुसळधार पावसाचा अंदाज 15 जुलै रोजी राहील. काही भागात मध्यम स्वरूपाचा सुद्धा असेल. यानंतर रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग या पट्ट्यात सुद्धा काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार सरींचा अंदाज 15 जुलैसाठी आहे. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा थोडीफार पावसाची तीव्रता 15 जुलै रोजी राहील, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागात 15 जुलै रोजी सुद्धा नसेल. काही भागात मध्यम असेल तर काही भागात थोडाफार तीव्रता जास्त राहील. नांदेड, लातूर, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता 15 जुलै रोजी या पट्ट्यातून राहील. सार्वत्रिक असा पाऊस 15 जुलै रोजी सुद्धा नसेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, नगर या पट्ट्यात, नाशिकचा मध्यवर्ती पूर्व भाग हा जो पट्टा आहे नंदुरबार, धुळे, जळगाव या पट्ट्यातून हलक्या रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. बीड, धाराशिव, सोलापूरचा मध्यवर्ती पूर्व भाग, लातूर या पट्ट्यात सुद्धा एका दुसरी रिमझिम पावसाची सर 15 जुलै रोजी सक्रिय राहील. तर हा झाला आपला 13, 14 आणि 15 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी 13 जुलैसाठी इकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, रायगड, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई या सर्व जिल्ह्यातून ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या भागातून काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पाऊस आजसाठी सक्रिय राहील असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नाशिक या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. नगर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी दिलेला आहे. तर बाकी थोडीफार आता पावसाची तीव्रता हळूहळू पश्चिम घाट भागावर, मुंबई विभाग, कोकण विभागात आणि 15 तारखेपासून थोडीफार विदर्भात वाढण्याचा अंदाज आहे. पुढे सविस्तरमध्ये पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तुम्हाला अपडेट देतच राहू. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.